शाबूत पाहिजे, आम्हाला नगरपालिकेत जायचं नाही.
वर्ध्यात महानगरपालिका होण्याच्या प्रस्तावाला विरोध, धरणे आंदोलन करून केला गेला विरोध. वर्ध्यात वर्धा नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर होण्याला विरोध करण्यासाठी उत्क्रांती मंच व वरुड म्हसाळा ग्रामपंचायत करून विरोध करण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. वर्धा महानगरपालिका झाल्यास आजूबाजूच्या तेवीस गावांचा यात समावेश केला जाणार असून यात या गावातील नागरिकांचे नुकसान आहे. महात्मा गांधी यांच्या ग्राम स्वराज्याच्या भूमिकेला देखील यामुळे तडा जाणार आहे, अशी भूमिका या आंदोलनातून मांडण्यात आली. आजूबाजूच्या गावातील महिला व पुरुष या आंदोलनात सहभागी झाले. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन महानगरपालिकेच्या प्रस्तावाचा पुनर्विचार करण्याची विनंती या आंदोलनातून करण्यात आली. या आंदोलनात वरुड येथील सरपंच सुनीता ढवळे, माजी सरपंच दिनकर अंबुलकर यांनी नेतृत्व केले.
यापूर्वी प्रयत्न झाला होता तेरा गावं विस्तारित नगरपालिकेमध्ये घेण्याचा. त्यावेळेस बहु सर्वच ग्रामपंचायतींनी ठरावाद्वारे विरोध केला होता की आम्हाला आमच्या ग्रामपंचायती शाबूत पाहिजे, आम्हाला नगरपालिकेत जायचं नाही. आज हे सरकार आल्यानंतर नव्याने प्रक्रिया सुरू झाली आणि माननीय जिल्हाधिकारी मार्फत कमिशनरकडे प्रस्ताव गेलेला आहे आणि तेवीस गावं महानगरपालिकेत घेण्यात. तर फार सगळे येळकेळी तिकडे बायगाव वगैरे. आणि या मेख अशी आहे की सेवाग्राम आणि पवनार ही दोन गावं वगळली आहेत. त्याचे कारण सांगतो तुम्हाला मी. पाच किलोमीटरची गावं वगळली आणि तिथे तेरा चौदा मिनिट. आज परिस्थिती अशी आहे, महानगरपालिका झाल्यानंतर हे आज हे जे इथे बसले आहेत वंचित त्रस्त लोक, निराधारचे पैसे बरोबर येत नाही, त्यांना चाळीस चाळीस वर्षापासून बेघर आहे, त्यांना कोणता लाभ मिळत नाही, त्यांना पट्टे शासनाने दिले नाही. हे सर आठ मुद्दे इथे दिलेले आहे आणि ते आपल्याला कल्पना येईल याच्यामध्ये. हे सारे आठ मुद्द्याच्या घेऊन जनसामान्याची मागणी म्हणून मी एक निमित्त आहे, मी आंदोलन उभं केलेलं आहे. सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग मिळतो ते आपण पाहू शकता. आणि आमचा तीव्र विरोध आहे शासनाला. आम्ही आज माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय जिल्हाधिकारी यामार्फत विनंती करणार आहोत की तुम्ही नव्याने प्रस्ताव मागवा ग्रामसभेचे. बऱ्याच बहुतांशी ठिकाणी प्रशासक राज आहे, कदाचित त्याचा दुरुपयोग होऊ शकतो, प्रशासक आपला एन ओ सी वगैरे देऊ शकतो, झालं असं माझी शंका आहे, त्याला विरोध राहील. आणि जनसुनावणी घ्या हो, बोलवा या तेवीस गावच्या लोकांना आणि आम्हाला सांगा की सेवाग्राम पवनार का वगळले, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. माझं कदाचित चुकत असेल तर कोणी सरकारने येऊन दुरुस्त करावं. गांधी विनोबाच्या नावाला आणि गांधी विनोबाच्या म्हणून त्या गावाला हे हात लावू शकत नाही, कारण की ते ग्राम स्वावलंबन ग्राम स्वराज्य आले होते आणि या दोन गावामध्येच फक्त यांना दारू बंदी ठेवायची आहे. आणि महानगर नगरपालिका झाल्यानंतर इथं दारूचा महापूर वा वाहणार आहे. बेरोजगारीची समस्या आहे. आजच दारूबंदी असताना दारू आहे, महाग आहे, कमी पित असतील लोक कदाचित आणि थोडं नियंत्रण पण आहे, पण उद्या दारू खूप झाल्यानंतर, हे दारूचं हब झाल्यानंतर हे काय हे
अ, ग्रामीण भाग आहे. महात्मा गांधींनी सांगितलं खेड्याकडे चला आणि आपण खेड्यांना शहराकडे घेऊन जातो. दुसरी गोष्ट, आमचं वरुड गाव हे सेवाग्राम विकास आराखड्यामध्ये समाविष्ट आहे, कारण सेवाग्राम आणि पवनार याबरोबर वरुड गावाचा समावेश सुद्धा सेवाग्राम विकास आराखड्यामध्ये आहे. इथली बहुसंख्य जनता ही ग्रामीण भागात शेतमजुरीवर, शेतीवर आधारित काम करणारी आहे. त्यामुळे हे महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये आमचं वरुड गाव जाऊ नये अशी आम्ही ग्रामसभेमध्ये लोकांच्या हितासाठी एक निर्णय घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, निराधाराचे पैसे हे वाढवून देण्यात यावे आणि नियमानुसार यावे. जी लोक अतिक्रमण करून राहत आहेत, ज्यांचं घर दुसऱ्या कोणत्याही जागेत नाही, अशांना स्थायी पट्टे देण्यात यावे. अशा विविध मागण्या आणि शासनाच्या योजना ज्या येत आहे त्या योग्य पद्धतीने पोहोचाव्या यासाठी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात.